नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा अतिशय महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती भरून व्हिडिओ आपण आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत की ज्याच्या माध्यमातून बहुतांश शेतकऱ्यांचे जे काही मुख्य प्रश्न असतो तर तो सुटण्यास मदत त्या ठिकाणी होणार आहे आणि बऱ्याचशा गोष्टी सुद्धा क्लिअर होणार आहेत. आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की 100% vihir yojana आलेली आहे आणि काय आहे योजना, तिच्या अटी काय असणार आहेत, तिच्यासाठी कागदपत्र काय लागणार आहेत किंवा कोणते शेतकरी बांधव त्या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत, या संदर्भातली सखोल आणि संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता बघा. मित्रांनो, त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, योजनेचं जे काही आहे म्हणजे योजना जी काही आहे तर ती पोकरा अंतर्गत नवीन vihir yojana आहे. शेतकऱ्यांना विहीर खोदण्यासाठी 100% अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी पाणी हा जीवनदायी घटक आहे. शेतकऱ्यांची पाण्याची गरज जी काही आहे तर ती अत्यंत महत्त्वाची असते. पुरेसे पाणी नसल्यास पिकांची उत्पादकता कमी होत असते आणि शेतकऱ्यांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागत असतं. या समस्येवर उपाय म्हणून शासनाने नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नवीन विहिरी खोदण्यासाठी अनुदान दिलं जातं. कृषी संजीवनी योजनेचा मुख्य उद्देश हा शेतकऱ्यांना हवामान बदलामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीशी जुळवाजुळव करून घेण्यास मदत करणे आणि शेतीसाठी संरक्षित पाण्याचा एक स्रोत त्या ठिकाणी उपलब्ध करून देणे, जेणेकरून पिकांच्या उत्पादनात वाढ होईल. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नवीन विहीर खोदण्यासाठी तब्बल 100% अनुदान या ठिकाणी दिलं जातं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. सगळ्यात पहिली अट, ज्या गावाची निवड कृषी संजीवनी प्रकल्पात केली जाते त्या गावातील शेतकरी असायला हवा. दुसरी अट, तो शेतकरी अत्यल्प किंवा अल्पभूधारक शेतकरी असावा. तिसरी अट, अनुसूचित जाती किंवा जमाती किंवा महिला आणि दिव्यांग किंवा इतर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतरची अट म्हणजे शेतकऱ्याकडे किमान 0.40 हेक्टर जमीन असणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. त्यानंतरची अट म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे आधीपासूनच सिंचनाची सोय नाही अशांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता या योजनेसाठी जे काही कागदपत्र आहेत ती नेमकी कोणती आहेत, तर सगळ्यात अगोदर आपलं आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर पॅन कार्ड लागणार आहे, त्यानंतर राशन कार्ड लागणार आहे, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, बँकेचं पासबुक, सातबाऱ्याचा उतारा, ह्या गोष्टी लागणार आहेत. त्यानंतरची एक अट कोणती, तर विहिरीचे जे काही स्थान आहे तर ते अशा प्रकारे निवडले जाते की ती विहीर व पाण्याचा स्रोत ज्या ठिकाणी आहे त्यांच्यात किमान 500 मीटरचं अंतर असावं. म्हणजेच आपण ज्या ठिकाणी विहीर खोदणार आहोत त्याच्या आसपास 500 मीटरच्या अंतरामध्ये कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा स्रोत नसावा. आता पाण्याचा स्रोत म्हणजे कोणता, त्या ठिकाणी बोरवेल नसावं, हापशी नसावी, विहीर नसावी किंवा इतर पाण्याचे स्रोत नसावे.
निर्माण केलेले नसावे किंवा <clears throat> जे काही भूजल आहे तर ते भूजल त्या ठिकाणी नसावं, मग तुमचं शेततळ त्या ठिकाणी चालू शकतं. याशिवाय महाराष्ट्र भूजल अधिनियम 2009 नुसार नवीन विहीर व आधीच्या इतर विहिरी यांच्यात किमान 150 मीटरचं अंतर असणे आवश्यक आहे. विहिरीच्या स्थळाची निवड करताना भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणेकडील वरिष्ठ भूवैज्ञानिकांचे पाणी उपलब्धतेचे प्रमाणपत्र घेणे बंधनकारक ठरणार आहे. नवीन विहिरीचे काम पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त एका वर्षाचा कालावधी दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत नवीन विहिरीच्या खोदकामासाठी आणि बांधकामासाठी शेतकऱ्यांना 2 टप्प्यामध्ये 100% अनुदान त्या ठिकाणी दिलं जाईल. पहिल्या टप्प्यात विहिरीचे खोदकाम पूर्ण झाल्यावर अंदाजपत्रकानुसार खर्च दिला जाईल. दुसऱ्या टप्प्यात विहिरीचे बांधकाम व बांधकाम पूर्ण झाल्यावर अंदाजपत्रकानुसार खर्च दिला जाईल. एकूण 2.5 लाख रुपयाच्या अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक वेबसाईट दिलेली, त्या वेबसाईटवरती जाऊन आपण त्या ठिकाणी रजिस्टर होऊ शकता किंवा या योजनेसाठी अप्लाय त्या ठिकाणी करू शकता. त्याचबरोबर आणि जे काही आवश्यक कागदपत्रे असणार आहेत जी की आपण वरती दिलेली तर ती अपलोड करायची. शासनाच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना पुरेसे पाणी तर मिळेलच, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ त्या ठिकाणी होईल याची खात्री आहे. शासनाने शेतकऱ्यांसाठी हा जो काही उपक्रम हाती घेतलेला आहे तर तो अतिशय चांगला उपक्रम आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे काही तर चांगल्या पद्धतीनं किंवा योग्य पद्धतीनं पाण्याचा स्रोत त्या ठिकाणी तयार होणार आहे आणि त्याच पाण्याच्या स्रोतामधून शेतकऱ्यांचं जे काही उत्पन्न आहे तर ते त्या ठिकाणी वाढणार आहे आणि शेतकरी समृद्ध होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर माहिती आवडली असेल तर इतरांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.